नमस्कार मित्रांनो, digital vaibhav यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर जो अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस झालेला आहे, त्यामध्ये आज धडाकेबाज असे तरुण मुलामुलींना बारा योजनेचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. ते कुठले निर्णय आहेत हे संपूर्ण व्हिडिओ यामध्ये सांगणार तो. नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर युवा वर्गांसाठी विविध योजना तर अतिरिक्त अर्थसंकल्पामध्ये निर्णय घेण्यात आलेला आहे. तर इतर मागासवर्ग, विमुक्त जाती व भटक्या जमाती आणि तसेच विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजनेअंतर्गत दरवर्षी अडतीस ते साठ हजार रुपयापर्यंत निवास भत्ता भेटणार आहे. त्यानंतर मग गोपीनाथ मुंडे ऊसतोड कामगार विका विकास मंडळातर्फे ऊसतोड कामगारांच्या मुलामुलींसाठी ब्याऐंशी शासकीय वसतिगृह स्थापन करण्यास मंजुरी देण्यात आलेली आहे. असं तसेच युवा वर्गांसाठी विविध योजनेसाठी संशोधन व नवोपक्रम केंद्रासाठी विद्यापीठे व शासनाकडून प्रत्येकी पन्नास कोटी असा एकूण शंभर कोटी रुपयांचा निधी देण्यात आलेला आहे. तसेच शबरी आदिवासी व वित्त विकास महामंडळातर्फे स्वरोजगार अर्थसहाय्य योजनेसाठी शंभर कोटी रुपयाची तरतुदी करण्यात आलेली आहे. तसेच अल्पसंख्याक समुदायात विद्यार्थ्यांसाठी देखील सन दोन हजार चोवीस पंचवीसपासून विदेशी शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजना लागू करण्यात येणार आहे, असा हा निर्णय झालेला आहे. त्यानंतर आदिवासी संशोधन व प्रशिक्षण संस्था, त्याला T R T I, doctor Babasaheb Ambedkar संशोधन प्रशिक्षण संस्था, छत्रपती शाहू महाराज संशोधन आणि प्रशिक्षण संस्था, महात्मा ज्योतिबा फुले संशोधन व प्रशिक्षण संस्था संस्था महाराष्ट्र संशोधन प्रशिक्षण प्रबोधिनी इत्यादी संस्थांमार्फत एकूण दोन लाख एकावन्न हजार नऊशे त्र्याण्णव विद्यार्थ्यांना रोजगाराभिमुख प्रशिक्षण, बावन्न हजार चारशे पाच विद्यार्थ्यांना नोकरीच्या संधी प्राप्त करून देण्याचा हा योजना सरकारने आणलेली आहे. तसेच पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा, नमो महारोजगार मेळाव्यात मेळाव्यातून सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये पंच्याण्णव हजार चारशे अठ्ठ्याहत्तर उमेदवारांची नोकरीसाठी निवड झालेली असणार आहे. त्यानंतर स्वामी विवेकानंद आंतरराष्ट्रीय कौशल्य विकास प्रबोधिनी मुंबईत गोवंडी इथे कार्यरत ग्रामीण भागात पाचशे अकरा प्रमोद महाराज ग्रामीण कौशल्य विकास केंद्र स्थापन, तसेच पंधरा ते पंचेचाळीस वयोगटातील अठरा हजार नऊशे ऐंशी उमेदवारांना कौशल्य प्रशिक्षण संस्था त्यांना देण्यात येणार आहे. तसेच जागतिक बँक साहित्यासाठी दोन हजार तीनशे सात कोटी रुपये किमतीची मानवी विकासासाठी न्याय व कौशल्य विकासामार्फत I T I तसेच जागतिक कौशल्य केंद्र महाराष्ट्र राज्य डेटा अशा बळकटी करण्यासाठी देण्यात येणार आहे. तसेच मुंबई, पुणे, नागपूर, अमरावती, यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर, कराड जिल्हा सातारा, खुर्दा जिल्हा पुणे तसेच तांत्रिक शिक्षण संस्थांमध्ये सेंटर ऑफ एक्सलन्स स्थापन करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. त्यानंतर दरवर्षी दहा लाख तरुणांना तरुणांना प्रत्यक्ष कामावर प्रशिक्षण करण्यासाठी, ज्याला आपण इंटर्नशिप म्हणतो, त्यांनासाठी दरमहा दहा हजार रुपयेपर्यंत त्यांना भत्ता भेटणार आहे. तसेच दरवर्षी त्यांना सहा हजार कोटी रुपयांचा खर्चही करणार असणार आहे. त्यामुळे शासनाच्या योजनेची माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी दरवर्षी पन्नास हजार युवकांना कार्य प्रशिक्षणसुद्धा देण्यात येणार आहे. असा महत्त्वाचा व्हिडिओ तर सर्व मित्रांना शेअर करा. नवीन आला असेल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.